राज्यात सांगली, सातारा, कोल्हापूर भागात मुसळधार पाऊस होत आहे. या भागातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. सातारा जिल्ह्यातील कोयना धरणात पंधरा हजारहून अधिक क्युसेकनं आवक येत आहे. मागील चोवीस तासात दोन टीएमसीहून अधिक पाणी धरणात जमा झालंय. येत्या काही तासात महाराष्ट्रातील विविध भागात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. आज गुरुवार तीन जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये चार हजार पाचशे एकोणीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल उजनी धरणात दोन हजार एकशे एकाहत्तर क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात एक्केचाळीस पॉईंट नव्याण्णव टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस एकवीस पॉईंट सदोतीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस चाळीस पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यावर आहे. दरम्यान उजनी धरणात सात जूनपासून आतापर्यंत दहा टी एम सीहून अधिक पाणी झालेलं आहे. उजनी धरण एकवीस टक्क्यांनी वधारलं, यामुळे उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्यांना दिलासा मिळालाय.